मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे Coffee. तर त्यासाठी मी ह्या ठिकाणी घेतलं आहे सनराईज Coffee, दोन रुपयाला मिळतं हे पॅकेट. त्यानंतर दोन चमचे ह्या ठिकाणी साखर घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही साखर घाला. त्यानंतर मी हे अख्खं पॅकेट कॉफीचं घालून घेणार आहे. तुम्हाला स्ट्रॉंग काफ Coffee आवडत नसेल तर तुम्ही अर्ध पॅकेट घालू शकता. त्यानंतर मी ह्या ठिकाणी गरम केलेलं दूध आहे ते घालून घेते आहे. दूध अगदी थोडं घालायचं आहे अगोदर. त्यानंतर मी ह्या ठिकाणी विस्कर घेतला आहे. विस्कर मी चांगलं मी फेटून घेणार आहे. हे बघा असं प्रत्येकाच्या घरात हे विस्कर असतंच. तर खूप सोपी आहे पद्धत, तुम्ही नक्की ट्राय करा आणि लगेच दोन मिनटात होते ही Coffee. तुम्ही बघू शकता त्याला फेस आला आहे, छान फ्रॉदी झाली आहे. तुम्ही बघू शकता कप अर्धा झाला आहे फ्रॉदी होऊन. तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर अर्ध दूध आपण आता घालून घेऊया. पुन्हा एकदा विस्क करून घेऊया. बघू शकता किती छान Frothy Coffee झाली आहे. एन्जॉय करा. याच्यावरती तुम्ही थोडी Coffee अशी स्प्रिंकल करू शकता किंवा कोको पावडर टाकू शकता. तर thank you for watching.